हे पहा, हे आहे लाल देठ. आता हे आपण कापून घ्यायचे. हे देठाची भाजी करणार आहे आता. तर हे देठ मी हे पहा, आणि हे याचे हे मुळाचं आहे ना, हे सगळं हे असं काढून घ्यायचं आपल्याला. बघा, हे असे देठ आपण हे असे कापून घेणार, कारण हे देठाचं कडक असतं. मी एक छोटा कांदा टाकला आहे परतायला आणि त्याच्यामध्ये लसूण हे परतून घेऊ. हे खोबरं टाकून घेऊ भाजलेलं आपण. आता हे कांदा पण टाकून घेऊ आणि याचं वाटण करून घेऊ आपण. याच्यात थोडी कोथिंबीर घालायची आपल्याला वाटणामध्ये. कांदा खोबऱ्याचं वाटण तेलात टाकून घेतलं, जिरे मोहरीचा तडका दिला, कांदा खोबऱ्याचं वाटण टाकून घेतलं. त्याच्यामध्ये आता लगेच आपण घरचा मसाला टाकून घेऊ आणि आता हे मिक्स चांगलं करून घेऊ. कांदा खोबऱ्याचं वाटण त्याच मसाला कांदा तळलेल्याच्याच कढईत आपण कांदा खोबऱ्याचं वाटण टाकून घेतलं. आता थोडंसं तेल घालते याला, थोडंसंच तेल होतं म्हणून वरतून थोडं तेल घातलं. हिंग घालून घेतला, हळद घालून घेतली. हे आता देठ टाकून घेऊ आपण आणि चांगलं परतून घेऊ. हे चांगलं आता असं खालवर करून मिक्स करून घेऊ. मीठ चवीप्रमाणे टाकून घेतलं आणि वरतून पाणी घेतलं, टाकलं शिजायला आपण. हे आता आपली भाजी तयार आहे. आता मी कढई बदलली कारण त्याच्यात हलावताच नसतं आलं, लहान पडली भांडं म्हणून मी कढई चेंज केली. आणि हे पहा आता आपली भाजी शिजली. हे बघा, हे चला या जेवायला. ही बाजरी ज्वारीची भाकरी आणि देठाची भाजी खायला अप्रतिम. हे बघा पूर्ण शिजली, याच्यातला शेंगासारखा असा गर निघतोय पाहिला. आणि ही अशी भाकरीबरोबर छान लागते खायला, चपातीबरोबर छान लागते. एक एकच नंबर झाली. चला पटकन चॅनलवर माझ्या जाऊन मला सबस्क्राईब करा. बाय.